कांद्याचा दर कोसळला असे ऐकायला मिळाले की रडणारा शेतकरी देखील समोर दिसतो. पण यंदा शेतकऱ्यांना रडवलं ते हवामानाने नव्हतंच, तर सरकारच्या चुकीच्या कांदा निर्यात धोरणानं रडवलं होतं. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण कांदा निर्यात आणि बाजारभाव विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. देशातल्या कांदा निर्यातीत एवढी भरकटलेली पावलं टाकली गेली की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारताचा दबदबा अक्षरशः ढासळून गेला. एकेकाळी कांदा निर्यातीत जगातील आघाडीचा देश म्हणून ओळख असलेल्या भारताची आता पाचव्या स्थानी घसरण अक्षरशः झालेली पाहायला मिळाली. आणि कांदा निर्यातीमध्ये उच्चांक स्थानावर असलेला देश आहे पाकिस्तान आणि चीन. नाशिक जिल्हा हा आशियामधील सर्वात मोठा कांदा पट्टा म्हणून ओळखला जाणारा जिल्हा आहे. इथूनच सर्वाधिक प्रमाणात बांगलादेश, नेपाळ आणि इंडोनेशिया यांसारख्या देशांमध्ये भारत दरवर्षी 25 ते 28 लाख टन कांदा पाठवत असे. पण गेल्या 3 वर्षांमध्ये निर्यात तब्बल 15 लाख टनानं कमी झाली आहे. निर्यातदार संघटनेचे उपाध्यक्ष विकास सिंगजी सांगतात की भारताची निर्यात घटली आणि त्यात पाकिस्तान आणि चीन यांनी स्वस्तात कांदा पुरवून बाजारामध्ये ताबा घेतला. मागच्या वर्षीचा आकडा आपण पाहिला तर कांद्याच्या निर्यातीमधून 4500 कोटींचं परकीय चलन आपल्या देशाच्या तिजोरीमध्ये आलं होतं. यंदा मात्र ते थेट 3100 कोटींवर आलं, म्हणजेच 1100 कोटींचे थेट नुकसान. हे नुकसान भारत सरकारचे नाही तर शेतकऱ्यांच्या कष्टाचे झाले आहे असं म्हणावं लागेल. बांगलादेश हा भारताचा सर्वात मोठा आयातदार देश. भारताने निर्यात बंद केल्याने स्थानिक पातळीवर देखील तिथं मुबलक उत्पादन झालं. काही प्रमाणात बाकी देशांकडून देखील आयात केली गेली आणि भारतातून होणारी आयात पूर्णपणे थांबवली गेली. स्वस्त कांदा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून जाऊ लागला आणि आपल्या कांद्याचा शेतमाल मात्र गोदामात तसाच पडून सडत राहिला. सरकारनं देशांतर्गत महागाई नियंत्रणासाठी सुरुवातीला निर्यात शुल्क वाढवलं, मग थेट निर्यात बंदी लावली. यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाऱ्यांचा भारतावरचा विश्वासच ढासळला. तुम्ही कधीही बंदी लावता, आमचा व्यापार कसा चालेल अशी तक्रार देशोदेशीच्या खरेदीदारांनी नोंदवली होती. आणि याचा सर्वात मोठा फटका बसला तो म्हणजे आपल्या शेतकऱ्यांनाच. सध्या बाजारामध्ये कांद्याला 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळतोय. हा दर पाहून तर शेतकऱ्यांचं मन अगदी जड होऊन जातं. परत कांदा करू की नको यासाठी देखील त्याचा विश्वास ढासळतोय, कारण उत्पादन खर्चही निघत नाही. शेतीतून नफा तर दूरच, पण मेहनतीचे पैसे देखील परत येत नाहीत. कांद्याचं उत्पादन वाढलं, खर्च वाढला आणि बाजारपेठ बंद झाली आणि सोबतच सरकारचं धोरण देखील चुकलं. एकूणच काय तर या संपूर्ण घडामोडीत शेतकरी दोन्ही बाजूंनी मारला गेला. शेतात कांदा जगवायला जीव मेटाकुटीला जातो आणि बाजारात न्याय मिळवून द्यायला मात्र कोणी देखील नाही. कांदा हा फक्त एक पीक नाही तर तो शेतकऱ्याच्या घराच्या अर्थचक्राचा एक आधार आहे. पण यंदा सरकारच्या चुकीच्या निर्णयांनी हा आधारच हादरून गेलाय.
शेतकऱ्याच्या घामाला भाव मिळेपर्यंत आणि स्थिर निर्यात धोरण येईपर्यंत ही वेदना संपणार नाही, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या बाकी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील पाठवायला विसरू नका आणि सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.